हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आमची मनुबाई दिसते तुम्हाला ब्लॉगमध्ये. माऊ कुठे गेले? माऊ ये चल. बेला नाव ठेवलंय बघा. ही आत्याची आहे, रिया आत्याच्या त्यांच्या घरी आहे माऊ, आणि तिने आणलंय खाली आणि आता ती गेली जेवण आणायला वरती. प्रांजल पण गेली तिच्यासोबत. हो माऊ, बघा किती सुंदर आहे, आवाज देते. माऊ माऊ चल ये बघ. माऊ तुझा व्हिडिओ काढते मी. बेला, ए बेला इकडे ये, चल तिथं नको जाऊ. बेला, बेला नाव ठेवलंय तिचं. बेला, बेला, हे बघ बेला, हे बघ बेला, बेला इकडे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ बेला, हे बघ, हे बघ तुझा फोटो काढलाय बघ मी. हे बघ, हे बघ, हे बघ फोटो, तुझा फोटो बघ, बघ, हे बघ बेला, हे बघ बेला इधर, बेला दर इकडे ये बेला. <laughs> रियाची त्यांची मांजर आहे, पण ती आज आली इथं घेऊन तिला, म्हणजे येत असती कधी मध्ये घेऊन इकडं खाली. बेला घुसली याच्यामध्ये खाटात, आता काय निघत नाही लवकर बाहेर. बेला किती क्यूट आहे बघा आमची बेला. बेला इकडे बघ, अशी काय करती तू. बघा आमची बेला किती सुंदर दिसते, तिचे डोळे बघा किती छान आहे. सगळ्यांना हाय कर बेला, आमच्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना हाय. हाय बेला, हाय कर ना ग बेला. भूक लागली तुला? भूक लागली?
तिकडे.
हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. तर कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. आजचा लुक थोडासा तुम्हाला वेगळा दिसत असेल. आमचं चालू आहे फोटोशूट. तर रियाला आहे आज सुट्टी आणि आम्ही आलो आहे आता. आमचा इथलं हे समोरचं गार्डन आहे, पण इथं अजिबात झाडं वगैरे नाही आहे, तर एमटी जागा पडलेली आहे, घरासमोरच आहे, खूप छान आहे. आणि प्रांजल गेली आहे आजीकडे वरती, आमचं चाललं आहे खाली फोटोशूट. तर खूप सारे फोटो काढले, खूप सारे व्हिडिओ काढले आणि चाललं आहे थोडंसं आठवड्यातून एक दिवस काहीतरी वेगळं चेंजेस. तर म्हटलं चला, रियाला पण आज सुट्टी होती, तर दोघींनी पण मस्त एन्जॉय केला, फोटो काढले. तर हे बघा तिकडे तिने आलिया साडी घातलेली आहे आणि मी पण अशी, ही तर साडी तुम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलीच असेल, खूप सुंदर आहे.
खूप सुंदर दिसतोय आम्ही दोघी पण ना. सांगा आम्हाला कमेंटमध्ये आम्ही कसं दिसतोय. <laughs> छान दिसती, चांगली दिसतीये.
हाय गाईस. हो का? काय करते?
दोन्ही दोन्ही कामासोबत करायची. <laughs> तर चला आता आम्ही जाणार आहे घरी, मग पिणार आहे चहा पाणी आणि मग नंतर स्वयंपाकाची तयारी. काय चाललंय बबड? बबडी खाती आईस्क्रीम. आम्ही आलोय आता आत्याच्या घरी फोटो काढून आणि आत्याचा अजून फोटोशूटच नाही संपलंय. हां, संपणार का नाही फोटोशूट? चहा प्यायचंय, कधी पाजती चहा? चहा जळून जाणार तिकडं. चला गेली चहा आणायला. आता मी आले प्रांजलला घ्यायला आणि प्रांजलला घेऊन आता जाणार आहे घरी खाली. तर चला. काय आईस्क्रीम खातं बबड? किती आईस्क्रीम?
आता एकच खाऊन घेऊ, एकच खाऊन घेऊ.
हां, इथंच खाऊन घेते आणि नाकातून पाणी येणार मग बाहेर असं.
येतं का? येतं
आल्यावर दाखवू का त्यांना सगळ्यांना?
काय?
पाणी नाकातून असं बाहेर येतं, मग शेंडी होणार मग तू. बघा मित्रांनो कशी गारीगार. आमच्या वेळेला गारीगार असं 1 रुपयाला भेटायचं ग, 50 पैसे 1 रुपयाला.
तर तुम्ही सकाळी खाल्लेलं ना?
आता हे भेटतं 10 रुपयाला. 10लाच ना ग? 10 रुपयाला भेटतं आता हे पॅक करून. पहिले मोकळे भेटायचे हे गारीगार, गारीगार म्हणायचो आम्ही याला. आता बघा. तर आता आमचं झालं आहे चहा, म्हणजे चहा बनवतीये. तर आता मी चहा पिऊन जाणार आहे घरी. आणि मस्त मेकअप केला. कसं दिसते मी आज तुम्हाला? वेगळी दिसते ना? मस्त दिसते. तर लाईक करा की फटाफट फटाफट. हां प्रांजल?
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.